नमस्कार सर्वांना, माझ्या या व्हिडिओ या माझ्या या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करते. तर मी सकाळी सकाळी चहा बनवायला घेतला. तर चहा बनवण्यासाठी बघा मी दूध घेतला आहे. तर सर्व सकाळी लवकर उठले होते, तर सर्वांसाठीच मी चहा बनवायला घेतला. तर मी थोडंसं दुधामध्ये पाणी टाकून घेतलं आणि साखर टाकली. तर साखर थोडीशी कमीच टाकली, आमच्या इथे चहा जास्त गोड लागत नाही, थोडा चहा फिकाच पितात. नंतर मी चहापत्ती टाकून चहाला मस्त अशी उकळी करून घेतली. तर आता आता चहाला उकळी करून घेतली आणि सर्वांसाठी चहा वतून घेतला. तर मला प्लेटमध्ये चहा प्यायला खूप आवडतो, कारण प्लेटमध्ये लवकर निवल्या जातो. तर मी प्लेटमध्ये चहा पिते. सर्वांना मी चहा देऊन घेतला आणि मी पण स्वतः पिऊन घेतला. लगेच मी भाजीची तयारी करायला घेतली. तर भाजी भाजीमध्ये मी बनवलं होतं खिसी दोडका आणि म्हणजे खिसी दोडक्याची भाजी आणि डाळ, मुगाची डाळ टाकली होती त्याच्यामध्ये. तर मी खिसी दोडक्याची साल काढून घेतली. नंतर गॅसवरती कळशी तपवून घेतली पाणी. नंतर पातेल्यामध्ये एक पळी तेल टाकलं. तेल तापल्यानंतर जिरं, मोहरी, लसूण बारीक केलेला, कोथिंबीर टाकली आणि हिरवी मिरची टाकून दोन मिनटं मिक्स करून घेतलं. नंतर स्वच्छ धुतलेली डाळ दोडका आणि मुगाची डाळ मी धुवून ठेवली होती, याच्यामध्ये हळद टाकली आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं मी. आता याला दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं. खूप मस्त लागते ही भाजी. आता भाजी शिजण्यासाठी मी थोडंसं पाणी टाकून घेते याच्यामध्ये. तर भाजी शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि दोन मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर मी सर्व कामे करून घेतली आहे. तर भाजी शिजल्यानंतर लगेच मी पोळ्या बनवून घेतल्या व माझे अंथरूण राहिले होते काढायचे, तर ते मी अंथरूण काढायला घेतले. तर मी ही सर्व अंथरूण काढून घेतले आणि माझं ही सर्व रूम क्लीन करून घेतली, झाडून काढून घेतलं, फरशी पोछून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.